ओके, जय भीम, जय संविधान, जय बिरसा. मी प्राध्यापक डॉक्टर वानखेडे तमाम प्रेक्षकांना एक विनंती करतो, एक निवेदन करतो की आपण सहकुटुंब बरेच मूव्हीज असतील, हिंदी, मराठी वगैरे आपण बघ लेकरांना मनोरंजनासाठी नेत असतो, परंतु यावेळेस मी स्पेशल परिवर्तनवादी विचारांच्या सगळ्या प्रेक्षकांना विनंती करेल की या पाच जानेवारीला प्रदर्शित होणारा अमिता फिल्म इंडस्ट्रीच्या द्वारे जो सिनेमा आहे तो सत्यशोधक सिनेमा आहे. राष्ट्रपिता महात्मा फुलेंच्या जीवनाचे स सगळे लाईव्ह पुरावे आणि दिग्दर्शन त्याच्यामध्ये होणार आहे. मी परत एकदा सर्वांना विनंती करेल की तुम्ही हा पाच जानेवारीला प्रदर्शित होणारा सिनेमा आपण जास्तीत जास्त कुटुंबासहित, मुलाबाळासहित, आई वडील असतील त्या सगळ्यांसहित जाऊन आपण तो सिनेमा हॉलमध्ये बघावा. कोणाचा बिझनेस वाढण्यासाठी आपण आवाहन करत नाही आहे. महात्मा महात्मा फुलेंचे विचार सिनेमारूपी, पिक्चररूपी आपल्या डोक्यात, मुलांच्या डोक्यात ते बसावे या हेतूने मी तुम्हाला निवेदन करतो की आपण तो सिनेमागृहात जाऊन बघावा. यानंतरच्या निवेदनासाठी मी या महाराष्ट्रामध्ये ज्यांचं प्रख्यात असं नाव आहे प्रशांत भाऊ सोनवणे यांना विनंती करतो की आपण सुद्धा प्रेक्षकांना निवेदन करावं.
तमाम जे प्रेक्षक आहेत त्यांना जय जिजाऊ, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती, जय बिरसा, जय जोहार. पाच जानेवारी रोजी तमाम महाराष्ट्रातील जे थिएटर आहेत इथे समता फिल्म्स आणि अबिता इंडस्ट्रीज लिमिटेड या यांनी डायरेक्ट केलेला सत्यशोधक जो महात्मा फुलेंच्या जीवनचरित्रावर आधारित पिक्चर आहे हा रिलीज होणार आहे आणि हा याला पाहण्यासाठी सहकुटुंब मित्रपरिवारासह यांनी सर्व जे प्रेक्षक आहे यांनी हा पिक्चर पाहावा आवर्जून असं मी त्यांना आवाहन करतो. कारण महात्मा फुले यांचं जीवनचरित्र आपण पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की त्यांनी दहा अवतार जे आहेत यांना त्यांनी नाकारून जो मनुस्मृतीमध्ये जो सांस्कृतिक जो समाजवाद, सांस्कृतिक जो दहशतवाद आहे, तसेच सांस्कृतिक जे त्यांची जी विकृती होती, जे मनुस्मृतीने बहुजनावर लादलेल्या ज्या समुद्रबंदी असेल, शस्त्रबंदी असेल, ज्ञानबंदी असेल, ह्या बंदीला त्यांनी नाकारून त्यांनी मुलींसाठी सर्वप्रथम भिडेवाड्यामध्ये शाळा काढली. याप्रमाणेच त्यांनी तमाम जो हिंदू धर्म आहे त्याला नाकारून त्यांनी सत्यशोधक धर्माची स्थापनासुद्धा केली आणि त्यांनी तमाम बहुजनांना ह्या हजारो वर्षाच्या गुलामगिरीतून मुक्त केले आणि त्यांनी हे कसे कसे हे घडून आणले याचं जिवंत चित्रण आपल्याला पाहायचं असेल तर आपल्याला सत्यशोधक जो फिल्म आहे जी पाच जानेवारी रोजी पूर्ण थिएटरमध्ये रिलीज होणार आहे ही पाहणं अत्यावश्यक आहे. कारण सिनेमा हे सर्वात अधिक सशक्त असं माध्यम आहे परिवर्तनाचं, कारण आपण ते दृश्य रूपात ते पाहू शकतो, घडलेली घटना आपल्यासमोर घडत आहे असं आपल्याला वाटते, त्यामुळे त्याचा इम्पॅक्ट आपल्यावर फार मोठा होत असतो. त्यामुळे तमाम जनतेला मी नम्र विनंती करेल की हा पिक्चर थिएटरमध्ये जाऊन प्रत्येकाने पाहावा आणि आपलं परिवर्तन करून घ्यावं आणि ही मनुवादी लाटेला थोपवावं. यासाठी मी अमिता फिल्मचे पुन्हा एकदा जे सुनील शेळके डायरेक्टर आहे त्यांचंसुद्धा मी अभिनंदन करेल. धन्यवाद.